अवकाळी पावसाचा बीड जिल्ह्याला चांगलाच तडाखा बसलाय. जिल्ह्यामध्ये कुठे घरावरचे पत्रे उडाले तर कुठे झाड कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे नाल्यातील घाण पाणी रस्त्यावर आलंय. अंकुशनगर भागामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. पत्रे उडाल्यानं दोन कुटुंबांचा संसार हा आता पूर्णपणे उघड्यावर आलाय. झाडं जी आहेत ती उन्मळून पडलेली आहेत. झाड कोसळल्यामुळे वीज पुरवठा सुद्धा पूर्णपणे खंडित करण्यात आलाय. वाहतुकीवर सुद्धा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. पत्रे उडाले त्याच्यामुळे दोन कुटुंबांचा संसार उघड्यावर आलेला आहे. कसं नुकसान झालंय, कितपत नुकसान झालेलं आहे या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता. अवकाळी पावसाचा बीड जिल्ह्याला चांगलाच तडाखा बसलेला आहे. नगर रोडवर झाड कोसळलेलं आहे. पत्रे उडाल्यामुळे कुटुंब उघड्यावर आलंय आणि पावसामुळे नाल्याचं घाण पाणी हे रस्त्यावर आलंय. त्याच्यामुळे वाहन चालकांची सुद्धा चांगलीच तारांबळ उडालेली होती. पाऊस अचानक आला. उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळालेला असला तरी सामान्यांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली.